नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, लक्ष द्या, आता ऑनलाईन क्लासवर आपल्या 15 ऑगस्टले बंपर धमाका ऑफर आहे आणि जे पोट्टे, अनेक पोट्टे असे आहे का ऑनलाईन क्लास करून नोकऱ्यावर लागले आहे. मी आता बाहेर कुठं रेल्वेनं गेलो, बाहेर गावात गेलो, आता मंत्रालयात जातो तर तिथं सांगते, सर आम्ही या या बॅचले पोलीस भरतीत लागलो, आम्ही तुमचे व्हिडिओ पाहून लागलो, खूप आनंद होते. ठीक आहे, असे अनेक विद्यार्थी लागलेले आहे, याच्यानंतरही लागन, आपला कंटिन्यू रिझल्ट आहे आणि तुम्ही व्हिडिओ इंस्टाग्रामवर वगैरे पाहत असता. ठीक आहे, हे सगळे लागलेले व्हिडिओ आहे, लागलेले पोरं आहे, लक्ष द्या. प्रकाश चौधरी PSI, Ashwini Themaskar हा आता ठीक आहे गडचिरोली जिल्ह्यात आहे, अश्विनी ठेमस्कर मुंबईले आझाद मैदान पोलीस स्टेशनले आहे. हे स्वाती खडसे हे ग्रामविकास अधिकारी आहे. हे पोट्टे बा आता सूरज वाकुडकर, ठीक आहे, हे वर्धेतच लागला आहे. सागर कोडापे, अभिजित भानसे, निखिल साठे, स्वप्नील टेकाडे, योगेश बेले, गिरीश पोटे, अक्षय राजपूत, राहुल ठाकरे, रोशन वानखेडे, किशोर सावरकर, जीवन चाकीनाला, अनेक पोरं. म्हणजे आतापर्यंत मागच्या वर्षी 150 पोट्टे लागले पोलीसमध्ये. ग्रामसेवक, तलाठी, नगर परिषदेमध्ये कर निर्धारण अधिकारी, त्याच्यानंतर ऑडिटर, रेल्वे, अशा अनेक परीक्षेमध्ये पोरं लागते. खूप आनंद होते. बाहेर कुठं गेल्याच्या नंतर लोक आश्चर्यकारकपणे पाहते का सर तुम्ही कराय सर होय का, तर त्याला सांगा लागते. काही लोकांना विश्वासच नाही बसत, काही कराय सर आपल्या बोगीत आहे बा बसले, ठीक आहे, ट्रेननं प्रवास करून राहिले. पण जेव्हा लोक सांगते का तुमचा व्हिडिओ पाहून आम्ही लागलो सर, आम्ही तुमचे व्हिडिओ अभ्यासासाठी गायतो, काही लोक जे अभ्यास करत नाहीत तेही व्हिडिओ लोक पाहतात. पण ज्या मायबापाने असं वाटते का आपल्या पोरानं ग्रॅज्युएशन केल्या केल्या स्पर्धा परीक्षेची तयारी केली पाहिजे, त्याचं आतापासून त्याचं बेसिक स्ट्रक्चर जे आहे ते कंप्लीट केलं पाहिजे, त्याले UPSCचा आणि MPSCचा एक बेस तयार केला पाहिजे, त्याच्यासाठीही तुम्ही ऑनलाईन कोर्स लावू शकता. गरजेचं नाही आहे का तुम्ही समोर परीक्षा आहे बा आणि आपल्या पोराला त्या क्षेत्रात पाठवायचं आहे, नाही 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 नाही. इथून तुम्हाला अनेक संकल्पना क्लिअर होतील. आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रचंड व्हिडिओ आहे. जर तुमचं पोट्ट तुमच्यासारखं दिसत नसेल तर बायको डाऊट घ्यायचा का, किंवा ठीक आहे तुमचं पोट्ट बायकोसारखं तुमच्यासारखं नाही दिसत तर कोणाला डाऊट घ्यायचा. ठीक आहे, याच्यासाठी जॉन ग्रेगर मेंडले नावाचा अनुवंशशास्त्राचा जनक होता, त्याचा वटाण्याच्या झाडावर त्यानं जो प्रयोग केला तो अफलातून प्रयोग आपण सांगितला आहे. अल्बर्ट आईन्स्टाईनचा E is equal to MC square, Rajiv गांधीची हत्या आणि लिट्टे, त्याच्यानंतर ऑपरेशन ब्लू स्टार आणि इंदिरा गांधीची हत्या, असे अफलातून व्हिडिओ घेतले आहे.
भारतात खाऊच्या धोरण कसं लागू झालं, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन, भारतानं आपली इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट कशी केली, पंचवार्षिक योजनेमध्ये भारताचा वाटा कसा आहे, हे सगळं सगळं, त्याच्यानंतर इंदिरा गांधींना आणीबाणी कशी लावली होती, सगळं तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून भेटल. तुम्ही काय आहे का युट्यूबवर जे लोकांच्या म्हणजे सर्वसामान्य सर्व लोकायले आवडेल, सर्व लोकायले म्हणजे जनरल माहितीसाठी जे व्हिडिओ पाहिजे ते युट्यूबवर टाकले. काही हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स असे अनेक व्हिडिओ आपण युट्यूबवर टाकले आहे. तर त्याचे 10-10, 15-15 व्हिडिओ आहे. पण तुम्हाला सिक्वेन्सली व्हिडिओ, आता एखाद्याला समजा MPSCचं इकॉनॉमिक्स करायचं आहे, गरजेचं नाही का MPSCच्याच पोट्यानं केलं पाहिजे. आपण त्या इकॉनॉमिक्समध्ये त्याला शेअर मार्केटही शिकवलं, त्या पोट्याले भारतानं इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट कशी केली, रिझर्व्ह बँकेचं काम काय, भारतातल्या बँका कशा काम करते, जर बँकेनं आपले पैसे दाबले, अकाउंटमधले काढले, परस्पर गायब केले तर कंप्लेंट कुठं करायची, म्हणजे आपण त्या पोट्याले जगण्याचं सुद्धा नॉलेज याच्यातून देतो. म्हणून या 15 ऑगस्टले तुमच्या पोराले ऑनलाईन क्लास लावायचे असेल तर ऑनलाईन क्लास तुम्ही Phoenix Academy Wardhaवर लावू शकता. आणि आता ऑफर आहे, याच्यानंतर ऑफर आपला डायरेक्ट दिवाळीकडे वगैरे राहील. तोपर्यंत बरेचसे लोक मग फोन करतात, सर ऑफर संपला, तुम्ही आम्हाला ऑफर द्या किंवा ऑफरमध्ये द्या. तर असं देता येत नाही, कारण ते थर्ड पार्टी ॲप्स आहे आणि आपण जेव्हा त्याला सांगतो का आता ऑफर चालू करायचा आहे तेव्हाच करून देते ते. त्याला वारंवार वारंवार आपण म्हणू शकत नाही. थर्ड पार्टी ॲप्स असल्यामुळे आपण जास्त वेळा ऑफर देऊ शकत नाही, कारण आपल्या हातात असतं तर आपण एका झटक्यात मोठ्याले कवा बी ऑफर देऊ शकलो असतो. म्हणून ऑफर आहे तर त्या ऑफरचा फायदा घ्या. गोर गरिबाचं पोरग शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे आणि शिकून एक चांगला माणूस बनलं पाहिजे, याच्यासाठी आपण शिक्षण देतो. त्याच्यामुळे अनेक रंगारंगाचे व्हिडिओ टाकले आहे त्याले. ठीक आहे, ग्रामपंचायत माहितीचा अधिकार कसा टाकायचा, तो माहितीचा अधिकार कसा असते, माहितीचा अधिकार अधिनियम तुम्हाला कोणते राईट्स देते, सगळं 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 सांगितलं आहे. राज्यघटना पुरी डिटेल शिकवली आहे. आपल्या MPSC foundation बॅचच्या कोर्समध्ये 1000 ते 1200 व्हिडिओ असतात. एवढे व्हिडिओ तुम्हाला कोणत्याच ॲप्सवर भेटणार नाही. 1000 ते 1200 व्हिडिओ एका पॅकेजमध्ये आपण दिलेले आहे. 18 महिने व्हॅलिडिटी आहे. ज्याले इंडिव्हिज्युअल पॅकेज घ्यायचा आहे, ज्याले मराठी इंग्रजी ग्रामरच लावायचा आहे तो लावू शकते. आपले पोट्टे मराठीमध्ये आउट ऑफ मार्क घेते, इंग्लिश ग्रामरमध्ये आउट ऑफ मार्क घेणारे पोट्टे आहे. तुम्हाला सांगतो, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, महाराष्ट्राचे समाजसुधारक, महाराष्ट्राचा इतिहास, भारताचा इतिहास, त्याच्यानंतर math, reasoning, Marathi grammar, English grammar, geography, history, polity, general science, ठीक आहे, इन्व्हायरमेंट, हे सर्व टॉपिक आपण डिटेल शिकवले आहे. पोट्ट तुमचं भविष्यात UPSC पाठवायचं आहे, तुम्ही आताच त्याले रोज 2-2 व्हिडिओ पहा, टीव्हीवर, घरी टीव्हीवर लावायचे किंवा त्याला मोबाईलवर लावून द्यायचे. हे पॅकेज घ्या, आरामशीर तुमच्या पोराचा एक बेस तयार होईल. तुमचं पोरग 10वी झालाय, 12वी झालाय, तुम्ही आतापासून तुम्ही याले हे क्लासेस लावून देऊ शकता.
कारण हे मी जे शिकवतो हे नॉलेज केवळ अभ्यासासाठी नाही शिकवत, अभ्यासाव्यतिरिक्त प्रचंड बाहेरचं नॉलेज देत असतो, ते तुम्ही पहा. हे सगळे पोरं लागलेले आहे, ठीक आहे. म्हणजे हे दोन दोन तीन तीन पोरं. आता त्या दिवशी पोट्टे महावितरणच्या भरतीत ती 6 पोट्टे लागले, 3 आले, अजून 3 यायचे आहे, गावले गेले आहेत, ते पोळ्या झाल्यावर येतो म्हणे. अनेक वेगवेगळ्या म्हणजे म्हणजे इलेक्ट्रिक डिपार्टमेंटले आपले पोट्टे आहे, महसूलले जाव तिथं पोट्टे भेटते, पोलीस डिपार्टमेंटले पोट्टे भेटते. म्हणजे या महाराष्ट्रात <coughs> जिथं गेलो तिथं मले, ठीक आहे, राहा खाची सारी व्यवस्था होते. एक माणूस म्हणजे माणसंही ओळखते आणि प्रशासनातले लोक ओळखते. एका झटक्यात फोन केलं तर काम होऊन जाते. म्हणून काम ऐसा करो की नाम हो जाए और नाम ऐसा करो की काम हो जाए. तर या महाराष्ट्रानं जे ओळख दिली खतखत मास्तर म्हणून, ती महाराष्ट्रभर प्रचलित झाली. आणि माझा उद्देश आहे का कमीत कमी पैशात चांगल्यात चांगलं नॉलेज पोरापर्यंत गेलं पाहिजे. आपल्या ऑफलाईन क्लासची फी ही 35,000 रुपये होती, आपण त्याला 10,000 रुपये डिस्काउंट देऊन 25,000 रुपयात ऑफलाईन क्लासची फी आहे. पण आता मात्र MPSC foundation बॅचची फी ऑनलाईनवर, ठीक आहे, जी बॅच पुण्यामध्ये 70,000 75,000 घेतात ती बॅच आपण ऑनलाईनवर फक्त ऑफरमध्ये 10,000 रुपयात देत आहे. ऑफरमध्ये ज्याले मराठी ग्रामर लावायचा आहे त्याले 1000 रुपयात, इंग्लिश ग्रामर 1000 रुपयात, मॅथ रिझनिंग 1000 रुपयात, एवढे सस्ते सस्ते पॅकेज आता आणलेले आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपला विद्यार्थी हा गोरगरीब विद्यार्थी शिकला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर तो शिकून मोठा झाला पाहिजे. त्याच्यात जर एखाद्या सरकारी नोकरी लागत असेल तर मला अजूनच आनंद होईल. पण ज्याला सरकारी नोकरीत नाही जायचं तो नॉलेज म्हणून आपले व्हिडिओ पाहू शकते. अनेक लोक मला भेटते, सर तुम्ही आमचे तुमचे आम्ही शेअर मार्केटवरचे व्हिडिओ पाहिले, आम्ही इन्व्हेस्ट केले, आम्हाला फायदा झाला. मला रेल्वेमध्ये मुंबईवरून वर्धेले वापस येत होतो, 4 पोलीसवाले विदर्भात बसले. आता लोकलमध्ये गर्दी राहते म्हणून विदर्भात बसले. त्यानं मला ओळखलं, सर म्हणे आम्ही तुमचे युट्यूबवरचे व्हिडिओ पाहतो शेअर मार्केटमधले. त्याचा एक सोबती होता, त्याच्यासोबत त्यानं इन्व्हेस्ट केले नाही, त्यानं व्हिडिओ पाहिले होते, पण दुसऱ्यानं इन्व्हेस्ट केले, त्यानं मला त्याचं ठीक आहे पोर्टफोलिओ दाखवलं, सर इथे इथे इन्व्हेस्ट केले म्या, ठीक आहे, मला एवढं प्रॉफिट आहे म्या, ठीक आहे, इंडियन काय IRFCचे शेअर घेतले, इंडियन रेल्वे फायनान्शियल कॉर्पोरेशनचे, तो म्या शेअर एवढ्या रुपयाचा घेतला होता, ठीक आहे सर 60-70 रुपयाचा, आता एवढ्या रुपयाचा आहे. असे जेव्हा सांगते आणि तो प्रॉफिट दाखवते, खूप आनंद होते. तसंच हे MPSCतून लागलेले अनेक विद्यार्थी आहे, ठीक आहे, अनेक विद्यार्थी PSI झाले, STI झाले, तलाठी झाले, ग्रामसेवक झाले, हे सगळे पोरायचे हे फोटो सहित अनेक वेळा युट्यूब फेसबुकवर टाकत राहतो. हे पोट्ट लागलं का लगेच त्याचा रील्स तुम्हाला युट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर पाहायला भेटते. असं लपवण्यासारखं काही नाही आहे. अनेक लोक मला आता मी एका ठीक आहे पक्षात गेलो म्हणून टीका टिप्पणी करते, पक्ष पक्षाच्या जागी, शिकवणं शिकवण्याच्या जागी भाऊ. राजकारण ठीक आहे, मला असं वाटते का मी व्यवस्थेत जाऊन काहीतरी या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मांडू शकतो म्हणून मी पक्षात गेलो. ठीक आहे, मला असं वाटते का या देशात काही बदल घडून आणायचे आहे तर राजकीय व्यवस्थेत गेलो पाहिजे. ठीक आहे, बाहेर आणून तमाशे करून आंदोलन करून सोटे खा लागते, एक प्रश्न सुटते. म्हणून ठीक आहे, पक्षात गेलो आणि पक्षातून ठीक आहे, जर मी एखादा खासदार आमदार झालो किंवा तिकडं कुठं एखाद्या पदावर गेलो तर गोर गरिबाचं भलं करता येईल, त्याचे मुद्दे मांडता येईल. कारण आता शेवटी मला फोन करायला करावं लागते, मंत्री जंत्री संत्री आमदार खासदार त्याले म्हणा लागते विधानसभेत प्रश्न मांडा. मी गेलो तर मला डायरेक्ट तिथं प्रश्न मांडता येईल आणि प्रश्न मांडल्यावर मंत्र्याले प्रश्नाचं उत्तर देणं बंधनकारक असते. आता शेवटी दुरून डोंगर साजरं असं काम आहे, म्हणून मी पक्षात गेलो होतो. त्याच्यामुळे अनेक लोक तू पक्षाची हुजरेगिरी करते, तू अमकं करते ढमकं करते, राजकारणात गेला तेव्हापासून ठीक आहे तू बोलत नाही बरोबर. तर बोलत काही नाही भाऊ, माझ्या डोक्याला जे पटत नाही ते नाही पटत, माझ्या पक्षाचं माझ्या डोक्याला नाही पटलं तर त्याच्या विरोधात बी मी बोलीन. ठीक आहे, म्हणून मला सरळ सरळ आहे का मी माझ्या डोक्याले माझ्या बुद्धी, मी बुद्धी प्रामाण्यवादी माणूस आहे, माझ्या बुद्धीले जे पटते ते बोलतो. पण आता जो हा ऑफर आहे त्या ऑफरचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे असं मला वाटते. ठीक आहे, आता 15,000, ठीक आहे, 15,000ची पोलीस भरती येऊन राहिली आणि या पोलीस भरतीमध्ये प्रत्येक पोट्यानं फायदा घ्यायला पाहिजे. हे पहा, आता आपल्या क्लासमध्ये बसायला जागा नाही राहत. ठीक आहे, हे क्लासमधले फोटो आहे. आता इथं आपण UPSCचं बेसिक, MPSCचं, ठीक आहे, राज्यसेवेचा प्रिलिमचा सिलेबस, मेनचा अर्धा सिलेबस, MPSC combine group बीचा पूर्ण सिलेबस, प्रिलिम्स मेन्स दोन्ही, PSI STI आणि ग्रुप सीचा आहे, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती सर्व डिटेल शिकवतो, डिटेल. एक वेळा तुम्ही व्हिडिओ पहा आणि मग मला म्हणा. जर तुम्हाला तसल्ली वाटत नसेल तर युट्यूबवरचे पहिले, ठीक आहे, प्लेलिस्टवर जा, Phoenix Academy Wardha हे युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर जा आणि त्याच्यावर तुम्ही जाऊन पहिले व्हिडिओ पहा. ते व्हिडिओ तुम्हाला आवडले तर तुम्ही इकडे या, तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर झाले तर तुम्ही ऑनलाईन पॅकेज घ्या. ऑनलाईन पॅकेज घ्यायची काय विशेष काय वैशिष्ट्य आहे सर, कसं घ्यायचं? Phoenix Academy Wardha हे जे नाव आहे आपलं, Phoenix Academy Wardha एवढंच टाका, Phoenix Academy Wardha, Wardha टाकायचा, हे Playstore सर्च करा. Phoenix Academy Wardha Playstore search केलं का हे चिन्ह येईल. ठीक आहे, तर ते ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केलं का मोबाईल नंबर विचारते, OTP विचारते, टाका. ॲप चालू झालं का मनात खालच्या बाजूला स्टोअरचं ऑप्शन येते, स्टोअरच्या ऑप्शनवर जा आणि स्टोअरच्या ऑप्शनवर गेले का तिथं तुम्हाला MPSC foundation batch, ठीक आहे, त्याच्यानंतर MPSC combine group BC, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती असे अनेक पॅकेज आहेत. इंडिव्हिज्युअल एखाद्याला इकॉनॉमिक्सच लावायचा आहे, एखाद्याला हिस्ट्रीच लावायचा आहे, ते लावू शकता, पण इंडिव्हिज्युअल पॅकेज महाग पडते असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणून MPSC foundation batch evergreen package आहे, जिथं तुम्हाला railway, staff selection commission, MPSC, सरळ सेवा, पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठी सर्वच परीक्षा देता येईल. कोणतंही वेगळे एक्स्ट्रा पॅकेज घ्यायची जरूरत नाही. मग बस एक वेळा MPSC foundation बॅचचं पॅकेज घ्या. ठीक आहे, मला असं वाटते का अनेक विद्यार्थ्यांनी, म्हणजे जवळपास आता 1.5-2 लाख विद्यार्थी आहे, ठीक आहे, त्याच्यातल्या लोकांनी वेगवेगळे पॅकेजेस घेतले आहे, पण सर्वात जास्त पॅकेज घेणारा जो मॉब आहे तो MPSC foundation बॅचचा आहे. कारण फाउंडेशन बॅच तयारी केली, फाउंडेशन बॅच ही फाउंडेशन सारखी आहे, पुऱ्या सर्व एक्झामचं फाउंडेशन तुम्हाला तयार करून देईल. म्हणून हे जे आपली ठीक आहे, आता हे तुम्हाला वाटत असेल का हिरोईन गिरोईन आणली का म्या कुठून उचलून, ते अश्विनी ठेमस्कर नावाची पोरगी आपल्या क्लासमधली PSI आहे, आझाद मैदान पोलीस स्टेशनली आहे ही पोरगी. ठीक आहे, स्वाती खडसे आहे, ही ग्रामविकास अधिकारी आहे. अनेक हे पोरं गिरं जे लागले हे सगळे कंटिन्यू लागतच राहते, कंटिन्यू पोरायचा अभ्यास चालू आहे. म्हणून 15 ऑगस्ट निमित्त आपण या देशाच्या स्वातंत्र्य दिनी एक मोठा ऑफर ठेवला आहे. त्या ऑफरचा फायदा प्रत्येक मुलाला व्हायला पाहिजे, याच्यासाठी हा ऑफर आहे. मग आता लक्ष द्या, हे काही ठिकाणी 60% सूट आहे, काही ठिकाणी 75% सूट आहे. MPSC foundation batch पहा, ब्रह्मोस्त्र मिसाईल सारखं आहे. डायरेक्ट हे मिसाईल एवढं खतरनाक आहे का इथून हवेतलं टार्गेट उडवते, हवेतून जमिनीवरचं टार्गेट, जमिनीवरून समुद्रातलं टार्गेट, समुद्रावरून समुद्रातलं, कायच्यातही घाला. हे फाउंडेशन बॅचचा मोठं कायच्यातही कुचका, इकडलं लाकूड तिकडं घाला, तिकडल्या चुलीत घाला, तिकडल्या चुलीत काढून इकडल्या चुलीत घाला, कोणत्याही चुलीत घातलं तर हे पोट्ट आपलं तरंगण. ठीक आहे, असं आहे. ह्या पोट्ट्याले ठीक आहे 32,000चं पॅकेज फक्त 8,000, 10 बी नाही, फक्त 8,000 रुपयात भेटणार आहे. 75% सूट आपण देणार आहे. मी आता तुम्हाला 10 म्हणलो होतो, ठीक आहे, आमच्या पोट्ट्याने त्याच्यापेक्षा कारभार केला. ठीक आहे, 8,000 रुपयात फाउंडेशन बॅच. याच्यात काय भेटन सर, तर याच्यात तुम्हाला सांगतो MPSC foundation बॅचमध्ये history, geography, polity, economics, environment, general science, math, reasoning, समजलं का, मॅथ, रिझनिंग एवढे सगळे टॉपिक जे मराठी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामर सहित सर्व टॉपिक, कुठंही फटकाचं काम नाही. सोबत खालतं प्रिंटेड नोट्स आहे झेरॉक्स केलेल्या, त्यात तुम्ही PDF download करून तुम्ही तुमच्या झेरॉक्स मशीनवरून काढून आणू शकता. ठीक आहे, हा, <coughs> आणि 1200 प्लस व्हिडिओ आहे म्हणते. ठीक आहे, टोटल 1200 प्लस व्हिडिओ आहे. काय 18 महिने व्हॅलिडिटी आहे. आणि काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही 8010285625, 8010285625 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, ॲप डाउनलोड करा. 13 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट या कालावधी दरम्यान, ठीक आहे, 13 ऑगस्ट ते, ठीक आहे, 13 ऑगस्ट ते 28 ऑगस्ट या कालावधी दरम्यान हा ऑफर चालू आहे. 15,000 मेगा भरती, 15,000 मेगा पोलीस भरतीसाठी हा ऑफर आहे. 16,000चं पोलीस भरती. आता पोलीस भरतीच्या पॅकेजमध्ये काय होते का, इथं जे सिलेक्टेड व्हिडिओ आहे तेच आहे. म्हणजे काय होते, काय काही डिटेल प्रश्न आले, आतमधले प्रश्न आले तर ते MPSC foundation बॅचमध्ये कव्हर होते. म्हणून माझं म्हणणं आहे का पोलीस भरतीच्या पोट्ट्यानं, ग्रामसेवक तलाठी देणाऱ्या पोट्ट्यानं, अजून कोणती काही तयारी करत असेल त्या पोट्ट्यानं MPSC foundation batch घ्यावं.
एव्हरग्रीन पॅकेज आहे आणि आता 8,000त उपलब्ध आहे. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. म्हणून इंडिपेंडन्स डेचा ऑफर आहे, त्या ऑफरचा फायदा घ्या. आणि 15,000 आता जे पोलीस भरती येऊन राहिली ते 16,000चं पॅकेज 4,000त 75% सूट मध्ये उपलब्ध आहे. ते 12 महिने व्हॅलिडिटी आहे भाऊ. तुले याच्यात जे पाहिजे ते करता येते. लवकर जॉईन कर चोट्ट्या, मग पुन्हा वाट पाहू नको डुकऱ्या, नाही तर मला म्हणशील का सर ऑफर संपला 20 तारखेनंतर आता द्या करून. तर हे तुम्ही पॅकेज आता घेऊ शकता. त्याच्यानंतर ठीक आहे, त्याच्यानंतर इथं पहा, ठीक आहे, त्याच्यानंतर हे ठीक आहे वनरक्षक भरती गर्जना पॅकेज. आता वनरक्षक भरतीची याड येणार आहे हा काही दिवसानं, आतापासून तयारीला लागा, या ऑफरचा फायदा घ्या. हे सुद्धा 16,000चं पॅकेज आहे, हे तुम्हाला 4,000त भेटल. म्हणजे तुम्हाला इथं सर्व तयारी. आता पोलीस भरतीले काय येते, पोलीस भरतीले मराठी व्याकरण, ठीक आहे, मॅथ, रिझनिंग आणि GS असं 100 मार्काचा पेपर येते. तर तुम्हाला आता सांगून राहिलो, आताच याचा फायदा घ्या आणि या फायद्याचा सुवर्ण संधीत रूपांतर करा, कारण अशी संधी पुन्हा भेटणार नाही. पुन्हा तुम्ही मला फोन करा सर ऑफरमध्ये द्या करून, तर मग होणार नाही. ठीक आहे. आणि याची व्हॅलिडिटी 18 महिने आहे. हा 18 महिने व्हॅलिडिटी आहे काही काही याची. त्याच्यानंतर <coughs> ए भाऊ, त्याच्यानंतर पहा, त्याच्यानंतर डिपार्टमेंटल PSI, ठीक आहे, डिपार्टमेंटल PSI ले पॅकेज नाव दिलं आपण सिंगम, टडांग टडांग टँग टडांग टडांग टँग टडांग टडांग टँग सिंगम, 3 स्टार, कमरीले बंदूक, ठीक आहे, सिंगम. सिंगमचा ऑफर आहे डिपार्टमेंटल PSI साठी 10,000, ठीक आहे, 10,000चं पॅकेज हे फक्त 4,000 भेटणार आहे. जे पोट्टे डिपार्टमेंटमध्ये आहे त्या पोट्ट्यांनी, म्हणजे जे लोक डिपार्टमेंटमध्ये आता त्याला पोट्टे म्हणता येणार नाहीत, आता ते ठीक आहे शिपाई झालेले आहे, कोणी कॉन्स्टेबल पदावर आहे, कोणी सिनियर कॉन्स्टेबल आहे, त्याच्यासाठी हे ऑफर आहे. 18 महिने व्हॅलिडिटी आहे, 10,000चं पॅकेज 4,000त, ठीक आहे, 60% डिस्काउंट आहे. त्याच्यानंतर अनेक लोक तलाठी ग्रामसेवक सरळ सेवेची तयारी करते. आता त्याच्यासाठी हे सरळ सेवेची जे पोट्टे तयारी करते त्याच्यासाठी ऑफरमध्ये 16,000चं पॅकेज 4,000त. याच्यात तुम्हाला Marathi grammar, English grammar, math, reasoning आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो इथं तुम्हाला भेटन हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमी, ग्राम प्रशासन, हे सगळे GS सहित फक्त 4,000त भेटत आहे, 4,000त. पण भाऊ एवढं लक्षात ठेवजा, MPSC foundation batch मी तुम्हाला का सांगून राहिलो, सिक्वेन्सली सर्व व्हिडिओ डिटेल आहे, तिथं 1000-1200 व्हिडिओ आहे, इथं तुम्हाला 300-400 व्हिडिओ भेटल. म्हणजे एवढा मोठा जमीन आसमानचा फरक आहे. ठीक आहे, इथं सिलेक्टेड व्हिडिओ म्हणजे ओरिएंटेड घेतलाय तेवढंच, तिथं तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ भेटल. म्हणून हे घ्या, कोणाला म्हणजे जसं पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर आरोग्यसेवक भरती, ठीक आहे, तर आरोग्यसेवक भरतीत हे जे कोरोना वॉरियर्स होते तेव्हा कोरोना काळात अनेक भरती घेतली म्हणून आपण याले पॅकेजला नाव दिलं वॉरियर्स. 7,000चं पॅकेज 3,000 रुपयात तुम्हाला भेटणार आहे.
ठीक आहे. आता हे पॅकेज 12 महिने व्हॅलिडिटी आहे. तुम्ही, ठीक आहे, तुम्ही 13 ऑगस्ट पासून 20 ऑगस्ट पर्यंत या पॅकेजचा फायदा घेऊ शकता. याच्यावर 50% आपण डिस्काउंट दिलेला आहे. ठीक आहे. तिथं जो छापला आहे तो चुकीचा छापला आहे. मग त्याच्यानंतर MPSC combine, ठीक आहे, ए भाऊ, MPSC कंबाईनची बॅच आहे. ठीक आहे. Independance day offer आहे 13 ऑगस्ट पासून तर 20 ऑगस्ट पर्यंत. Target 85 plus batch, group B आणि Group C, English, Marathi. Target 85 म्हणजे का, तर ज्या पोट्याले फर्स्ट पेपरमध्ये मेनच्या 85 मार्क मिळवायचे आहे. ए भाऊ, किती मार्क? 85 मार्क मिळवता येते. घेतली आहे आपल्या पोट्यानं 80, 82 असे पोट्टे मार्क कव्हर करते. इंग्लिश मराठी असा पेपर आहे का तुम्हाला मेनचा पेपर काढून देते. म्हणून या पेपरमध्ये जर तुम्हाला मार्क मिळवायचे आहे भाऊ, तर ज्या ज्या पोट्याले पेपरमध्ये मार्क मिळवायचे आहे, PSI ची पोस्ट काढायची आहे, त्यानं मराठी इंग्रजीचा पेपरवर फोकस करायचं जी. ठीक आहे. इथं घ्यायचे 82 आणि सेकंड पेपरमध्ये घ्यायचे, ठीक आहे, कमीत कमी 54. झालं रे बाबू, तू पास झाला, झाला विषयच तुया खतम. 4 आणि 2 6 आणि 8 आणि 5 13, 136 मार्क. तू कट ऑफ मध्ये तर दणकन 136 क्वेश्चन, याच्या डबल मार्क. तर आता असा आहे, ह्या पहिला पेपर, ज्याले पहिला पेपरचीच तयारी करायची आहे, तर हे 6,500चं पॅकेज आहे. हे फक्त तुम्हाला 2000 रुपयात भेटन, फक्त 2000त. म्हणजे 1000 रुपयात मराठी समजा आणि 1000 रुपयात इंग्लिश, असं तुम्हाला हे 2000त भेटन. तर तुम्ही या ऑफरचा फायदा घ्या. त्याच्यानंतर, ठीक आहे, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या ज्या काही एक्झाम आहे त्या एक्झामसाठी, ठीक आहे, 10,000चं पॅकेज फक्त 4000 रुपयात आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड RRBच्या ज्या काही एक्झाम येते त्या एक्झामसाठी सुद्धा हे ऑफर आहे. या ऑफरचा तुम्ही फायदा घ्या. ठीक आहे. इंडिपेंडन्स डेचा ऑफर आहे, पुन्हा बोंबलू नका माया नावानं. त्याच्यानंतर ज्याले जनरल सायन्स, ठीक आहे, ज्याले फक्त सायन्स, आता याच्या सायन्समध्ये लय खतरनाक आहे भाऊ. आता या सायन्समध्ये तुम्हाला कोणते कोणते विषय, फिजिक्स, केमिस्ट्री, आहारशास्त्र, आरोग्यशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, जीवशास्त्र, मानवी शरीरशास्त्र एवढं आहे पहा. ठीक आहे. वनस्पतीशास्त्र, ठीक आहे, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवशास्त्र, मानवी शरीरशास्त्र, आहारशास्त्र, आरोग्यशास्त्र, त्याच्यानंतर फिजिक्स आणि केमिस्ट्री, 8 सब्जेक्ट तुम्हाला एकाच याच्यात भेटन. कमीत कमी याचेच तर व्हिडिओ 250 होते का का बे. हे 6,500चे पॅकेज फक्त 2000 रुपयात आहे. सायन्स एवढं सगळं, आणि हे सगळं रेल्वे, SSC आणि MPSC आणि त्याच्यानंतर UPSCच्या परीक्षेला कामी पडते. बंद खतरनाक सायन्स शिकवला आहे. इलेक्ट्रॉन म्हणजे गावातले लंडोरे पोट्टे, गावातले लंडोरे पोट्टे कोणाले म्हणायचं, करंट कसे वाहून नेते, अफलातून रेजिस्टन्स कायले म्हणते. ठीक आहे. त्याच्यानंतर reflection of light, refraction of light, interference of light, चष्मा कसा लागते, सब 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 पाहणार आहे आपण. सगळे डिटेल शिकवलं आहे.
त्याच्यानंतर इकडं पहा, त्याच्यानंतर इंग्लिश ग्रामर, ठीक आहे. इंग्लिश ग्रामरचं पॅकेज, जे पॅकेज 4000 रुपये आपण ऑफलाईन बॅचची फी घेतो, ते पॅकेज फक्त तुम्हाला 800 रुपयात भेटणार आहे. किती रुपयात? 800. या पॅकेजचा फायदा घ्या तुम्ही, ठीक आहे. बुद्धिमत्ताचं पॅकेज फक्त 800 रुपयात, फक्त 800 रुपयात 4000ची बुद्धिमत्ता, रिझनिंगचे खतरनाक खतरनाक व्हिडिओ तुम्हाला, झेंडी मुंडीवरचे खडे, ब्लड रिलेशन, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो अंकमालिका, अक्षरमालिका, ठीक आहे, सब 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 टाईपचे ग्रंथ तुम्हाला पाहायला भेटन. त्याच्यानंतर सिटिंग अरेंजमेंट, सगळे व्हिडिओ तुम्हाला इथं भेटन फक्त 800 रुपयात. त्याच्यानंतर मराठी व्याकरण फक्त 800 रुपयात, ठीक आहे. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला इथं उपलब्ध आहे. मराठी इंग्रजी कंबाईनचं जे पॅकेज आहे त्याच्यात क्वेश्चन सेट आहे म्हणून त्याचे 400 रुपये जास्त पडते. त्याच्यानंतर मॅथमॅटिक्स इंडिव्हिज्युअल ज्याला घ्यायचं आहे, फक्त मॅथच घ्यायचा आहे, तर 800 रुपयात मॅथचं पॅकेज आहे. पण हे MPSC foundation बॅचचं पॅकेज एव्हरग्रीन आहे. ज्याले भूगोलच लावायचा आहे, भारताचा भूगोल, हा भारताचा भूगोल हे पॅकेज 4000चं पॅकेज 800 रुपयात फक्त, 80% डिस्काउंट. त्याच्यानंतर ठीक आहे इकॉनॉमिक, ज्याले फक्त इकॉनॉमिक्स लावायचा आहे तर सिंगल इंडिव्हिज्युअल सब्जेक्ट लावायचा आहे, 4000चं पॅकेज 1000 रुपयात इकॉनॉमिक्स, ठीक आहे. ज्याले आधुनिक भारताचा इतिहास लावायचा आहे, आधुनिक भारताचा इतिहास, ठीक आहे, ए भाऊ इतिहास 4000चं पॅकेज 800 रुपये. हे सर्व व्हिडिओ मला अपलोड करायला 2.5-3.5 वर्ष लागले, एवढा मोठा व्हिडिओ, आणि सगळे व्हिडिओ मी शिकवलेले आहे, कोणीही स्टाफ माप नाही. विशेष म्हणजे मी शिकवलेले व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. ग्राम प्रशासन, ठीक आहे. आता ह्या जे ग्राम प्रशासन आहे तर ग्राम प्रशासनाचा 4000चं पॅकेज, ठीक आहे, 800 रुपयात फक्त तुम्हाला ग्राम प्रशासन भेटल. याच्यात 73 74 घटना दुरुस्ती, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, सगळं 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 डिटेल, जी कलेक्टर, ठीक आहे, कलेक्टर, कलेक्टरचे कार्य, ठीक आहे, त्याच्यानंतर तहसीलदार, तहसीलदाराचे कार्य, सगळे सगळे जिल्हा परिषद सीओचे कार्य, ग्रामसेवकाचे कार्य सब पाहायला भेटल. भारतीय राज्यघटना 8 सालेले राज्यघटनेच्या सुरुवातीपासून, राज्यघटना निर्मितीच्या प्रवासापासून तर तिकडं घटना दुरुस्ती सब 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 उख म्हणजे सगळंच, इकडं पत्राई टाकण्यापासून तर पत्राई जमा करण्यापर्यंतचा सगळं तुम्हाला भेटून जाईल राज्यघटनेत. सब म्हणजे राज्यघटना लिहिण्याची पार्श्वभूमी पासून तर राज्यघटनेचा भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत अधिकार, ठीक आहे, मूलभूत कर्तव्य, सब सब सब, केंद्राची शासन प्रणाली, राज्याची शासन प्रणाली, सगळे तुम्हाला पाहायला भेटन डिटेलमध्ये, ठीक आहे. आणीबाणी कशी लावते, आणीबाणी काढते कशी, राष्ट्रपतीला का पावर आहे, सगळे तुम्हाला भारतीय राज्यघटनेत पाहायला भेटन. हे सगळे पॅकेजेस ऑफरमध्ये, ठीक आहे. आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास आणि समाज सुधारक.
ठीक आहे. हे ऑफर आहे 13 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट 2025 पर्यंत. हे पॅकेज 2000चं पॅकेज 8000 रुपयात आणि 1 इयर व्हॅलिडिटी. महाराष्ट्राचा भूगोल हा सेपरेट बे, ह्या मेन्सले भूगोल येते बे, महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासहित, महाराष्ट्राचा इतिहास विशेष संदर्भासहित, याच्यात डिटेल महाराष्ट्राचा भूगोल सांगितला आहे, पॉइंट टू पॉइंट शिकवला आहे. 4000 रुपयाचं पॅकेज 800 रुपयात फक्त भेटणार आहे, 800 रुपयात. तर या सर्व पॅकेजचा फायदा घ्या. असे अनेक, ठीक आहे, छोटे छोटे पॅकेजेस बनवले आहे, ज्या पोरायले जसं परवडते तसं घ्या. आपण असे ऑफर वर्षभरातून 3-4 वेळा देत असतो, कारण विद्यार्थ्यापाशी कधी पैसे राहत नाही, कोणते विद्यार्थी गरीब असते. आपल्या ऑफलाईन क्लासमध्ये तुम्ही या, ऑफलाईन क्लासला शेतकरी आत्महत्याग्रस्त, शहीदांचे विद्यार्थी यांच्यासाठी आपले क्लास मोफत आहे. ज्यांनी आईवडील नाही क्लासेस लावायचे आहे त्याला मोफत आहे. ज्यांच्या काही अडचणी असेल त्याला आपण सूट देतो किंवा आपण फीज कमी करतो. ही आपल्या क्लासची खासियत आहे. म्हणून आपल्या क्लासमध्ये अनेक विद्यार्थी येतात, अनेक विद्यार्थी लागतात आणि लागल्याच्या नंतर येतात का सर मला आईवडील नव्हते, तुम्ही फुकट शिकवलं. मागे एक तलाठी पोरगी आली होती, तिनं सांगितलं का सर मला आईवडील नाही आहे, तुम्ही फुकट शिकवलं, मी तेव्हा शिकली, 6 महिने क्लास केले आणि आता मी तलाठी म्हणून लागली. माझ्याच कधी नजरअंदाजमध्ये राहत नाही, कारण अनेक विद्यार्थी येतात, अनेक चालले जातात, कोण आता कुठं आहे काही अतापता राहत नाही. अचानक एखादा विद्यार्थी येते, सर तुम्ही फुकट शिकवलं म्हणून लागलं. ठीक आहे, एवढं पुण्य कमावलं, लय झालं भाऊ. ठीक आहे, बस एवढंच देवा माझ्या हातून घडू दे का या क्लासमधून चांगले चांगले विद्यार्थी चांगल्या चांगल्या पोस्टवर लागू दे आणि त्यांनीही जनतेची सेवा करावी एवढीच अपेक्षा करतो. या लाईव्हच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगणं होतं का तुम्हा सर्वांना या देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन चिरायू हो आणि या देशाचं स्वातंत्र्य हे असंच अबाधित राहो आणि या देशावर कोणताही घाला आला तर मी एक भारतीय नागरिक म्हणून नेहमीच समोर राहील, हे मात्र मी नक्कीच सांगतो. या देशातल्या समाजाले चांगल्या वाईटातला फरक एक मास्तर म्हणून सांगण्याचा नेहमीच प्रयत्न करीन आणि चांगले विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही या ऑफरचा फायदा घ्या. गोरगरीब विद्यार्थी शिकले पाहिजे, हा आपला एकमेव उद्देश आहे. आजच्या दिवस इथंच थांबतो. जेव्हापासून हे क्लास चालू केले तेव्हापासून क्लासची फी तेवढीच आहे, ऑनलाईनची तेवढीच आहे आणि ऑफलाईनची तेवढीच आहे. आपण फीज कोरोनानंतर वाढवलेली नाही, उलट या ऑफरमध्ये आपण डिस्काउंट देत असतो. बस, ठीक आहे, या ऑफरमध्ये आपण डिस्काउंट देत असतो. जेव्हा जेव्हा मला देता येईल तेव्हा तेव्हा डिस्काउंट देतो आणि गोरगरीब विद्यार्थ्याचं कल्याण करण्याचं काम करत असतो. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.